नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता एक प्रश्न, तुम्ही कापसावर नेहमी तेच ओळखीचं औषध वारंवार फवारता का? जर उत्तर हो असेल तर तुम्ही नकळत स्वतःचं नुकसान करताय. कारण अशा पद्धतीने फवारणी केली कीटक फक्त मरत नाहीत, तर ते आणखी शक्तिशाली होतात आणि मग औषधं लाखो रुपये खर्च करून घेतलं तरी काही उपयोग होत नाही. होय, या प्रकाराला म्हणतात resistance. चला तर मग जाणून घेऊया हे नक्की काय असतं. तर कल्पना करा, पहिल्यांदा औषध फवारलं, कीटक लगेच मरतात, तुम्हाला अनुभव असेलच. दुसऱ्यांदा फवारलं, परिणाम अर्धाच होतो. तिसऱ्यांदा फवारलं, कीटक अगदी आरामात पान खात बसतात. आणि मग आपण विचार करतोय, अरे औषधात भेसळ आहे का, कंपनी फसवते का? पण खरी गोष्ट काहीतरी वेगळीच आहे, ती म्हणजे resistance. तर resistance म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं झालं तर कीटक हळूहळू त्या औषधाला सरावतात. पुढच्या वेळी ते औषध त्यांच्या अंगावर पडतं, पण परिणाम होत नाही. जणू कीटकांच्या अंगावर ढाल तयार झाली आहे. आता आपण बघतो, डॉक्टर जर आपल्याला रोज तीच गोळी देत नाहीत ना, आपल्याला तीच ती गोळी दिली तर आपण पण resistance येतं असं आपण म्हणतो. म्हणतात ना, अँटीबायोटिक नेहमी घेऊ नये कारण आपल्याला resistance येतं, मग आपल्यावरती औषधी काम करत नाही. तसंच काहीसं घरात रोज रोज तीच भाजी केली तरी आपण कंटाळतो की नाही, पण कीटक मात्र कंटाळत नाही, ते त्याला सरावतात आणि आणखी मजबूत होतात, म्हणून त्यांच्यावर औषधाचा परिणाम होतच नाही. आता या रेजिस्टन्समुळे नुकसान काय होतं? तर काय होतं, औषधाचा खर्च वाढतो. कारण आपण फवारणी केली आणि जर जंतू मरत नाही आहे तर आपण काय करतो, त्याचं प्रमाण वाढवतो, जास्त डोस देतो. आणि जास्त डोस दिला तर काय होतं, पिकावर ताण येतो, कारण रसायनाचं प्रमाण जास्त होतं. आणि काय होतं, कीटक तर मरत नाहीत पण उत्पादन घटतं आणि पुढच्या पिढीचे कीटक म्हणजे त्याच्यामध्ये resistance येतं, जसं आपण म्हणतो म्युटेशन होतं वगैरे, त्या प्रकाराने काय होतं की आणखी स्ट्रॉंग कीटक तयार होतात जे जन्मतःच त्या औषधाला सरावलेले असतात, म्हणजे ते आधीच resistance पॉवर घेऊन येतात. म्हणजे शेतकरी मेहनत करतो, पैसे खर्च करतो, पण फायदा मिळत नाही. पण काळजी करू नका, यावर उपाय आहेत आणि तेही सोपे उपाय आहेत. तर काय आहे उपाय? रोटेशन करा, म्हणजे एकाच गटातील औषधं वारंवार वापरू नका. मिक्सिंग टाळा. आपल्या मनानेच कोणी सांगितलं म्हणून हे औषध ते औषध असं एकत्र मिक्स करू नका. आणि तिसरं म्हणजे कसं की जैविक पर्याय वापरा, जसं नीम अर्क झालं किंवा दशपर्णी अर्क, म्हणजे मध्ये मध्ये जैविक पर्याय वापरा. आणि वेळ सांभाळा. जेव्हा पिकावर कीड पडते सुरुवातीलाच तुम्ही म्हणजे कीड लहान असतानाच फवारणी करा. काय असतं की खूप कीड वाढली, आपण फवारणी करतो, पैसेही खर्च करतो, पण उशीर केल्यास फायदा कमी होतो. आता बघा, आता उदाहरणच द्यायचं झाल्यास तुम्ही कल्पना करा, शाळेत मुलांना रोज तीच शिक्षा मिळाली तर काही दिवसांनी ती शिक्षा कामच होत नाही, करत नाही. आपण म्हणतो ना त्याला सवय झाली किंवा ते रोडगा झाला मुलगा, त्याला काही फरक पडत नाही. तसंच असतं. मग शिक्षक काय करतो? शिक्षा बदलतात, पद्धत बदलतात, तेव्हा कुठे मुले घाबरतात. अगदी तसंच शेतात करायचं, औषध बदलत वापरायची. नाहीतर कीटक काय म्हणतील, हे औषध तर आम्हाला माहिती आहे, आम्ही सरावलो आहे त्याला, आणि मग तुमचं सर्व संपूर्ण पीक उद्ध्वस्त करतील. तर शेतकऱ्यांनो लक्षात ठेवा, एकच औषध वारंवार वापरलं तर काय होतात, कीटक मजबूत होतात. म्हणून काय करायचं मग, औषध बदलून वापरा, मध्ये मध्ये जैविक वापर करा. म्हणजे आपण तुम्हाला जर कापसावर 5 फवारण्या करायच्या असेल तर पहिल्यांदा जी औषध वापरली ती दुसऱ्यांदा वापरायची नाही, शक्यतोवर दुसऱ्यांदा जैविक वापरायची, मग तिसऱ्यांदा वेगळ्या ब्रँड म्हणजे वेगळी वापरायची. असं एकच औषधी वापरायची नाही आणि फवारणी योग्य वेळी करायची. म्हणजे कीड पडत आहे सुरुवातीलाच फवारणी करायची, अगदी जास्त झाल्यावर केल्यावर तेवढा फरक पडत नाही. आणि फवारणीची आपण जर ही स्मार्ट पद्धत स्वीकारली तर कापूस आपला वाचेल आणि उत्पन्न दुप्पट होईल. म्हणून लक्षात ठेवा, औषध बदललं की उत्पादन वाढतं. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.